नमस्कार सर्वांना. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. काल मी एक आपणाला वात्रटिका ऐकविली होती राजकीय विषयावरची. आज महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं पाचव्या टप्प्याचं आणि अंतिम टप्प्याचं मतदान पार पडत आहे. संपली एकदाची लोकसभा निवडणूक आणि म्हणूनच सर्वांना आवाहन करणारं एक काव्य मी आज सादर करणार आहे की जे झालंय ते झालंय, मतभेद झाले आता सोडून द्या, आता विसरा, जो निकाल लागेल त्याला आपण सामोरं जाऊया. परंतु आपल्या मनामध्ये जे आढ्या निर्माण झाल्यात गावागावामध्ये त्या सोडून द्या. नेते हे कधीही एकत्रच येतात, कधीही एक असतात ते वरच्या लेवलला. आता निकालानंतर कधी कोणाला कधी एखाद्या वेळेस जर जागा कमी पडल्या तर नक्कीच एकमेकाला ते मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ज्यांनी स्टेजवर एकमेकाला वैयक्तिक शिव्या दिल्यात तेही पुन्हा गळ्यात गळे घालतील, हातात हात घालतील. मग आपण विरोध का करायचा? गावामध्ये आपला तर रोजचा संबंध आहे. आणि म्हणूनच हा विषय धरून मी आज लिहिलेला आहे, सर्वांना आव्हान केलंय, विनंती केली आहे आणि त्याला नाव दिलंय की भेदभाव कशाला भावा भावात रे. हे टायटल मी का दिलं यालाही एक इतिहास आहे. माझे वडील ज्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाबरोबर फिरत होते काही दिवस, तो एकोणीसशे एकोणचाळीस चाळीसचा काळ असावा, त्यावेळेस माझा जन्मही नव्हता, माझा जन्म एकोणीसशे चौसष्टचा. परंतु त्यांनी मला सांगितलेलं की मी तुकडोजी महाराजाबरोबर काही दिवस होतो. त्यांनी मला आग्रहही केला होता की बेटा तू मेरे साथ चल, तुझे सारे भारत में चमका दूंगा. परंतु दुर्दैवानं मी त्यांच्यासोबत गेलो नाही, काही दिवस फिरलो. तर त्यावेळेस माझ्या वडिलांनी एक रचना केली होती, ते टायटल मी दिलंय, भेदभाव कशाला भावा भावात रे, करा एकात्मता गावा गावात रे, गावा गावात रे, गावा गावात रे, भेदभाव कशाला भावा भावात रे. हे ते गीत होतं, हे गाणं होतं आणि खंजिरीवर ते महाराजाबरोबर म्हणायचे. असा तो भारलेला काळ होता. तर मी टायटल दिलंय ते आपण ऐकूया, भेदभाव कशाला भावा भावात रे. ही माझी वात्रटिका, हे माझं काव्य आज ऐकूया. लोकसभा निवडणूक संपली तरी एक जिन्नस कायम राहील, लोकसभा निवडणूक संपली तरी एक जिन्नस कायम राहील आणि गावागावात कार्यकर्त्याच्या मनात एक खुन्नस कायम राहील. उगाचच आहे का नाही?
जे निवडून यायचं ते येईल, त्याचं त्याचं जोरात सुरू होईल. तुम्ही कशामुळे एकमेकावर टाईट व्हायले विनाकारण? काय कोणाला मिळायला लागलंय? आपल्याला तर आपल्याला मिसळून व्यवहार करायचा आहे. आणि म्हणून लोकसभा निवडणूक संपली तरी एक जिन्नस कायम राहील, गावागावात कार्यकर्त्याच्या मनात एक खुन्नस कायम राहील. सत्तेची समीकरणे जुळवताना इथे कोण विसावा घेणार आहे? सत्तेची समीकरणे जुळवताना इथे कोण विसावा घेणार आहे? आणि चार पाच महिन्यातच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होऊन येणार आहे. निवडणुकाचंच वर्ष आहे हे, विधानसभा येत्यात लगेच, सगळ्या निवडणुकाच एकामागे एक यायला लागल्यात. मग कोणाला विसावा आहे आणि कोणाला फुरसत आहे, कोणाला विरोध वरच्या लेवलला करायचा आहे? काही नाही, सगळं थोतांड आहे. आणि म्हणून सत्तेची समीकरणे जुळवताना इथे कोण विसावा घेणार आहे आणि चार पाच महिन्यातच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक येणार आहे. बऱ्याच नेत्यांच्या खात्री असलेल्या जुन्या विहिरी आटल्या आहेत. अहो खाली मोठे हाल झालेत. ज्यांचे धंदे होते छोटे मोठे त्यांचे सगळे धंदेच बसले म्हणायचं काम झालंय, कारण ठप्प झालंय सगळीकडे, प्रशासकच आहे, कुठं पुढाऱ्याचा हस्तक्षेप नाहीच आहे. आणि म्हणून बऱ्याच नेत्यांच्या खात्री असलेल्या जुन्या विहिरी आटल्या आहेत आणि जीप पस आणि नपच्याही निवडणुका तटल्या आहेत. बरोबर आहे की नाही? सगळ्या निवडणुका ठप्प झाल्यात. मतमोजणीनंतर पूर्वी लावलेले ज्यांचे अंदाज फेक होतील. आता गरजू गुरजू हाबूक ठोकून म्हणालेत ना, माझ्या आमच्या एवढ्या जागा येणार, आमच्या एवढ्या जागा येणार, आमच्या एवढ्या, कुणी असू, कोण्याही पक्षाचा असू, त्याला आत्मविश्वास आहे. आपलं सीट दोन लाखांना लागतंय, आपलं सीट तीनच्या पुढंच घेऊन चला. अरे येऊ दे, निकाल लागू दे ना, <laughs> आधीच कशाला उड्या मारायला. तर मतमोजणीनंतर पूर्वी लावलेले ज्यांचे अंदाज फेक होतील, एकमेकांना शिवा घातलेले नेते सत्तेसाठी पुन्हा एक होतील. बघा मी काय म्हणतोय ते, मतमोजणीनंतर अंदाज लावलेले ज्यांचे निकाल फेक होतील आणि सत्तेसाठी शिव्या घातलेले तेच नेते एक होतील. कार्यकर्त्यांनी गावातल्या गावात तरी आपल्यांच्या विरोधात वागू नये. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी किमान गावातल्या गावात तरी आपल्यांच्या विरोधात ऐकू नको, आय वागू नये. सगळे आपलेच आहेत की हो, सगळेच जवळचे आहेत. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी किमान गावातल्या गावात आपल्या लोकांच्या विरोधात वागू नये आणि कामं सोडून दलबदलू नेत्यांच्या कायमचं नादी लागू नये. कामापुरतं जा त्यांच्याकडं, त्यांना सहकार्य करा, परंतु कायमची निष्ठा राहिलीच नाही कुठं आता. त्याच्यामुळे तुम्ही का बेजार व्हायला लागले? अशी माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे की पहिल्यासारखं चालू द्या.
नका विरोध करू, नका उगं व्हिडिओ टाकू, काहीची काही बोलू बोलू. काय मिळतं त्याच्यातून? कोणाला काय करणं होतंय, कोणाला कोणाच्या दारात जाणं होतंय? याच्यामुळं सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपला बंधभाव आणि एकात्मता कायम ठेवा आणि पुन्हा पहिल्यासारखं वागा. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच मलाही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.